जय शिवराय. मी डॉक्टर शीतल अजय पाटील. हाताच्या बोटांवरती किंवा टाचेवरती ज्या भेगा पडतात तर त्याच्यावरती होमिओपॅथिक औषध आणि घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर माझ्या दवाखान्यामध्ये वैयक्तिक माहिती देऊन तीन ते चार महिन्याचा कोर्स करून काही रुग्ण बरे झालेले आहेत, तर त्यांचा फोटो मी तुम्हाला दाखवत आहे. शक्यतो करून होमिओपॅथिक औषध जे पोटातून घेतो, ज्याला आपण इंटरनल औषध म्हणतो, तर ते थोडंसं वैयक्तिक माहिती देऊनच घेतलेलं चांगलं आहे. पण एक लोकल ॲप्लिकेशन आपण म्हणतो किंवा जे वरून लावतो औषध, मलम किंवा पातळ औषध असं म्हणतो, तर होमिओपॅथीमध्ये मी तुम्हाला दोन प्रकारचे औषधं सांगेन. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे कॅलेंड्युला मदर टिंक्चर, तर ते तुम्ही तुमच्या भेगांवरती लावू शकता. आणि जर तुमच्या भेगांमधून जर रक्त येत असेल तर कॅलेंड्युला मदर टिंक्चरबरोबरच तुम्ही हेमामेलिस मदर टिंक्चर लावा. जितका वेळ तुम्हाला जमेल तितका वेळ लावा. आणि शक्यतो करून जो जे टाचा आहेत फुटलेल्या, तर त्या औषध लावल्यानंतर सॉक्स वगैरे घालून कवर करा. आणि एक तुम्हाला मी घरगुती उपाय सांगणार आहे, तो म्हणजे एक लोखंडी भांडं, त्याच्यामध्ये तीन चमचे खोबरेल तेल घ्या, दोन चमचे एरंडेल तेल घ्या आणि एक छोटी मेणबत्ती घ्या पांढऱ्या कलरची, आणि मोठी असेल तर अर्धी घ्या, आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घ्या आणि पेट्रोलियम जेली म्हणजे जे पांढरं व्हॅसलीन असते, तर ते व्हॅसलीन दोन चमचे त्याच्यामध्ये घ्या आणि कमी गॅसवरती ते थोडंसं उकळवा आणि जेव्हा ते पातळ होईल एक पाच मिनिटाने तेव्हा गॅस बंद करा आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तीन कॅप्सूल फोडून घाला आणि त्यानंतर ते एक दहा मिनटं झाकून ठेवा. दहा मिनटानंतर ते एकदम घट्ट होईल, तर ते घट्ट झालेलं तुम्ही कोणत्याही डबीमध्ये साठवून ठेवा. दोन ते तीन महिने ते राहतं. आणि तुमच्या ज्या टाचेच्या भेगा किंवा बोटाला ज्या भेगा पडलेल्या आहेत तर त्याच्यावरती तुम्ही लावा आणि पायांना रात्री कंपल्सरी औषध लावल्यानंतर सॉक्स घालून झोपा. दोन प वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला याचा गुण दिसेल. पण ज्यांना जास्त खोलवर भेगा आहेत आणि रक्त गळते तर त्यांनी थोडं तीन ते चार महिने हा उपाय करून बघा. तुम्हाला जर असंच माझे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.